आल्याच्या वाडीच्या लोकांचे माणुसकीचे दर्शन. काही दिवसांपूर्वी ग्रामपंचायत मेर्दीमधील आल्याच्या वाडीमध्ये एक सतरा ते अठरा वर्षांचा तरुण वाट चुकून आला होता. प्रचंड पावसात तो भिजलेला असताना तो आसरा शोधत होता. गावातील तरुणांनी व महिलांनी त्याची आस्थेवाईकपणे चौकशी केली असता असे समजले की तो मुलगा मतिमंद आहे. तो फक्त त्याचे नाव मयूर व जवाहर सांगत असताना त्यामुळे त्याचे नाव, गाव याबद्दल कुणालाच काही कल्पना येईना. परंतु तरीही सर्वांनी माणुसकी जपत त्याला जेवण दिले, तसेच कपडे व राहण्याचीही सोय केली. गावातील तरुणांनी व्हॉट्सअप, फेसबुक यावर फोटो पाठवून तपास करण्याचा प्रयत्न केला. शेवटी तरुणांच्या प्रयत्नांना यश आले व अवघ्या दोन दिवसात त्याच्या कुटुंबाचा शोध लागला. त्या मुलाच्या आई वडील सुद्धा सात ते आठ दिवसापासून त्याचा शोध घेत होते. बातमी समजल्यानंतर ते त्वरित त्याला नेण्यासाठी आले व सर्व ग्रामस्थांचे त्यांनी याबद्दल मनापासून आभार मानले. आल्याच्या वाडीतील या माणुसकीच्या प्रयत्नांमुळे एका मुलाला त्याचे घर व आईवडील मिळाले. त्यामुळे सर्वच स्तरांतून या ग्रामस्थांचे कौतुक होत आहे. माळशेज न्यूज साठी किरण कारभळ, मुरबाड.